पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या खालचे नांद या गावातल्या प्राथमिक शाळेची पटसंख्या केवळ 12. त्यांना शिकवण्यासाठी शिक्षक पण एकच, पण सगळ्यांनाच आदर्शवत वाटावी अशी बोलकी परसबाग तयार करून या शिक्षकांनी शाळेचा ठसा राज्यस्तरावर उमटवला आहे. तो सुद्धा पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेमध्ये. पाहुयात याचा हा विशेष वृत्तांत.
प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्याच्या दृष्टीनं तसंच विद्यार्थ्यांची पट नोंदणी, उपस्थितीचं प्रमाण वाढवणं, गळती थांबवणं, पोषणयुक्त आहार पुरवणं, आरोग्याच्या चांगल्या सवयी लावणं आणि सामाजिक समानता विकसित करण्यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना सुरू केली. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या खालचे नांद इथल्या प्राथमिक शाळेची पटसंख्या फक्त 12. या शाळेत अविनाश कुचेकर हे एकमेव शिक्षक इथल्या पहिली ते चौथी मधल्या मुलांना सर्व विषय शिकवतात. पण शैक्षणिक उपक्रमांसोबत त्यांनी मुलांना इतरही उपक्रमांची गोडी लावली आणि त्यातलीच एक म्हणजे इथली बोलकी परसबाग. इथल्या विद्यार्थ्यांना परसबागेत भाजीपाला उत्पादित करून त्याचा शालेय पोषण आहारात समावेश केला जातो. त्यामुळे मुलांचं आरोग्य सुदृढ राहायला मदत होते. या शाळेच्या परिसरात 4 गुंठ्यामध्ये ही परसबाग सेंद्रिय पद्धतीनं खतं वापरून ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांच्या मदतीनं तयार केली आहे. विशेष म्हणजे इथल्या प्रत्येक भाजीवर QR code लावल्यानं त्या भाजीची इत्यंभूत माहिती मिळते. इथल्या परसबागेतलं विशेष आकर्षण म्हणजे औषधी वनस्पतींची लागवड. मुख्याध्यापक अविनाश कुचेकर यांनी कल्पकतेनं भाजीपाल्याच्या जोडीला औषधी वनस्पतींचीही लागवड करायला विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. इथल्या वनौषधींचा वापर विद्यार्थी करत असतात. अशा उपक्रमांमुळे ग्रामस्थांनीही आपल्या पाल्यांना शालेय वयातच शेतीचं महत्त्व कळत असल्यामुळे या उपक्रमाचं स्वागत केलं आहे.
या परसबागेतील फळभाज्या, पालेभाज्या ह्या आम्ही आमच्या मुलांच्या पोषणामध्ये दररोज त्याचा वापर केला जातो. आणि याचबरोबर आम्ही वैयक्तिक पण परसबाग, आमची घरची शेती असून आम्ही वैयक्तिक परसबाग पण तयार केली आहे. आज प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःच्या घरी जाऊन परसबाग तयार केलेली आहे आणि त्याचा फायदा घरात विकत आणण्यापेक्षा ती पालेभाजी सेंद्रिय खतावरची मुलांना म्हणजे मुलांच्या आरोग्याला चांगली आहे.
आमच्या परसबागेमध्ये वांगी, कोबी, बटाटा आणि शापू मेथी आहे. शापू मेथी खाल्यामुळे आपली तब्येत चांगली राहते. मी माझ्या घरी परसबाग केली आहे. तुम्ही पण तशी घरी परसबाग बनवा आणि त्यात भाजीपाला तयार करा. तुम्ही भाजीपाला खाल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते.
नुसती परसबाग फुलवून न थांबता इथल्या विद्यार्थ्यांना भाजी विकण्याचं प्रशिक्षणही दिलं जातं. प्रत्येक शनिवारी ग्रामस्थ विद्यार्थ्यांनी पिकवलेली भाजी खरेदी करतात. खरेदी केलेल्या भाजीतून जे आर्थिक उत्पन्न मिळतं त्याचा वापर शालेय साहित्य आणण्यासाठी केला जातो आणि त्यातूनही काही पैसे उरले तर विद्यार्थ्यांनी बचत बँकही सुरू केली आहे.
यामध्ये ऑक्सिजन पार्क आहे. त्या ऑक्सिजन पार्कमध्ये मारवा तुळस, कापूर तुळस, देशी तुळस, जंगली तुळस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशींचा समावेश केलेला आहे. तसेच वाईच्या नर्सरीतून आणलेली विविध प्रकारची 30हून अधिक औषधी वनस्पतींची झाडे या ठिकाणी लावलेली आहेत. यामध्ये रोजमेरी, मिंट, गवती चहा, अक्करकारा, केशवर्धिनी, रोजमेरी यासारख्या वनौषधींचा उपयोग विद्यार्थी करत असल्यामुळे किरकोळ आजार घरच्या घरी बरे करत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या पालेभाज्या, यामध्ये पालक, राजगिरा, चाकवत, मेथी या लावल्यामुळे विद्यार्थ्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढलेली आहे. त्याचबरोबर या भाज्यांचा उपयोग दुपारच्या मध्यान्ह भोजनामध्ये करण्यात येतो.
इथल्या ग्रामस्थांच्या विशेष सहकार्यामुळे कौतुकाला पात्र ठरलेल्या या शाळेत पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या परसबाग निर्मिती स्पर्धेत जिल्हा, तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला. राज्यस्तरावरही या प्राथमिक शाळेची निवड झालेली आहे. आपलं आरोग्य चांगलं सुदृढ राहण्याकरता भविष्यात अशा बोलक्या परसबागांची नक्कीच गरज आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.